नमस्कार, तुमच्या आमच्या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज बनवत आहे मी उकडीचे मोदक. त्यासाठी साहित्यामध्ये मी घेतलेलं आहे खोबरं, किसलेलं खोबरं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू आणि बदाम, गूळ घेतलेला आहे. तर पहिल्यांदा मी कढईमध्ये अशा प्रकारे गूळ वितळून घेणार आहे. हा गूळ वितळून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये हे जे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत हे ड्रायफ्रूट्स मी त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर ना ते दोन्हीही व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी हे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, नाही की ओलं खोबरं. मी सुक्या खोबऱ्याचे या ठिकाणी उकडीचे मोदक बनवत आहे. त्यानंतर ना मी घेतलेलं आहे जायफळ, जे मी त्यावरती किसून घेणार आहे. गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ खूप छान चव देते. तांदूळ व्यवस्थित धुवून त्याची सुकवून पिठी काढून घेतलेली आहे. एका कढईमध्ये मी 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप, 2 चमचे दूध, चवीनुसार मीठ घातलं आणि हे दोन जे काही मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. घेताना गॅस हा अगदी मंद ठेवायचा आहे आणि हात मात्र पटपट चालवायचा, जेणेकरून त्याच्या गुठळ्या बनणार नाही. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ते आपल्या हाताला जसं सोसवेल तसं आपण त्याच्यानंतर अशा प्रकारे गोळा करून घेतलेला आहे. तर मी आता या ठिकाणी कळ्या पाडत नाहीये, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, म्हणून मी घाईघाईमध्येच काय केलेलं आहे की जो आपल्याकडे मोदकांचा साचा असतो त्या मोदकांच्या साच्यामध्ये अशा प्रकारे पीठ भरून घेतलेलं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित त्या साच्यामध्ये दाब देऊन व्यवस्थित सर्व बाजूनी त्याला कडांमध्ये दाब दिल्यानंतर ना मध्ये जो काही कार भागामध्ये आपल्याला या ठिकाणी जे काही आपण मोदकासाठी जे काही सारण बनवलेलं आहे ते व्यवस्थित भरून घ्यायचं. ते व्यवस्थित भरून झाल्यानंतर ना छान जे प्रेस करून भरायचं, जेणेकरून मोदकामध्ये फक्त पारीचा भाग न लागता सारणासाठी जे काही आपण बनवलेलं खोबऱ्याचं सारण आहे मोदकाचं ते छान लागतं. आणि त्यानंतर ना व्यवस्थित मागच्या साईड लावून घ्यायचं आहे, कडेने पॅक करून घ्यायचं आहे खालच्या बाजूने. आणि नंतर व्यवस्थितरित्या दाबून घेतल्यानंतर ना बघा असं एकदम छान असा एकदम पटकन झटपट मोदक तयार होतात. बघा छान बनले. वाफवून घेऊन बाप्पांना नैवेद्य दाखवून घेतला.
रवा खाती प्रिशा.
आणि याही वर्षी मी बालगोपाळ जेवू घालते गणपतीच्या दिवसांमध्ये. तर चला दाखवते मी आज काय मेनू केला. चपाती, भात, वरण, कुरडई पापडी पापड, त्यानंतर रवा, आळूची वडी. दोन बालगोपाल कसे पाहतात ते. हा, तुम्हाला पण जेवण करायचंय ना? हो. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याने मला मोटिवेशन भेटते माझ्या ह्या दोन्ही पर्यांना पाहताना, तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ पोहोचवताना. धन्यवाद.